नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राजकीय पत्रकारितेचा इतिहास या प्रकरण क्रमांक तीन ला आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये राजकीय पत्रकारितेची जी काही सुरुवात आहे ती पहिल्या वर्तमानपत्रापासून झालेली आहे. राजकारणाचा प्रभाव इतर क्षेत्रावरही पडत असल्याने राजकीय पत्रकारितेला अधिक महत्त्व इथं मिळालेलं आहे. भारतातील जी काही पत्रकारिता आहे ती पत्रकारिता ब्रिटिश काळामध्ये सुरू झालेली आहे. भारतातील पहिले वृत्तपत्र जे आहे ते बेंगॉल गॅझेट म्हणून जेम्स ऑगस्ट हिकी या ब्रिटिश अधिकाऱ्याने कलकत्ता येथे सुरू केलेलं होतं. मग पुढच्या टप्प्यावरती म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतीयांनी सुरू केलेली जी काही वृत्तपत्रे आहे ही एक स्वातंत्र्य चळवळीला आणि समाज सुधारणेला एक वाव देणारे किंवा समाज सुधारणेला पूरक ठरणारे असे वृत्तपत्र होते. या स्वातंत्र्य चळवळीशी या वृत्तपत्रांचा संबंध आल्यामुळे त्यांच्यावरती काही खटले पण दाखल झालेले होते. ब्रिटिशांच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतलेली होती म्हणून हे खटले दाखल झालेले होते. त्यामुळे अनेक वृत्तपत्रांचे जे काही संपादक आहे तर ह्या संपादकांना ब्रिटिशांनी तुरुंगात सुद्धा डांबलेलं होतं. मग आपण आजच्या या टॉपिकमध्ये स्वातंत्र्यपूर्वीची राजकीय पत्रकारितेचं स्वरूप कसं होतं, ह्या पत्रकारितेवरती ब्रिटिश सरकारचे या वृत्तपत्रांवरती वर्चस्व होतं आणि काही स्थानिक भाषेतील जी काही वृत्तपत्रे होती ब्रिटिश काळामधील, स्वातंत्र्याच्या पूर्वच्या काळामधील, तर त्याचाही आपण आढावा घेणार आहोत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतामधील जे काही पहिलं इंग्लिश वृत्तपत्र जे होतं हे कलकत्तामधील कलकत्ता येथे सुरू झालेलं जे बेंगॉल गॅझेट हे एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी मध्ये जेम्स ऑगस्ट हिकी या ब्रिटिश व्यक्तीने सुरू केलेलं होतं. ते जे काही वृत्तपत्र आहे त्याला हिकीज बेंगॉल गॅझेट म्हणूनही ते प्रसिद्ध आहे. ईस्ट इंडिया कंपनीचा गैरव्यवहाराला वाचा फोडण्याचे काम हे वृत्तपत्र करत होतं. जी भारतामध्ये जी काही ईस्ट इंडिया कंपनी होती तिच्यामध्ये भ्रष्टाचार, काही अनियमितता, पदाचा गैरवापर हे जे काही ब्रिटिश अधिकारी हे काम करत असायचे, गैरव्यवहार करत असायचे, तर त्या गैरव्यवहारांना वाचा फोडण्याचं काम हे बेंगॉलचं गॅझेट हे करत होतं. मग यामध्ये कंपनीच्या अनेक अधिकारी होते, त्यांच्या भानगडी उघड करणे किंवा कंपनीकडून जे काही अन्याय होतो तर त्या अन्यायाला वाचा फोडणे, त्यातील जे काही राजकारण असेल ते राजकारण, तर त्या असे विषय ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून हे हाताळले जात होते. त्यामुळे त्याची जी काही टपालाची व्यवस्था होती ही टपालाची व्यवस्थाच या ईस्ट इंडिया कंपनीने बंद केली आणि त्याच्यावरती नंतर काही खटले पण दाखल केले. त्यानंतर बी मेसिंग्स व पीटर रीड यांनी सतराशे ऐंशी मध्ये इंडिया गॅझेट हे साप्ताहिक सुरू केले. तर हे इंडिया गॅझेट हे जे काही साप्ताहिक आहे तर हे ईस्ट इंडिया कंपनीचे एक मुखपत्र होतं. मग या गॅझेटमध्ये कंपनीचे व्यापारविषयक धोरणे काय आहेत तर या धोरणांची माहिती ते सर्वसामान्य जनतेला देत असत. तर ते इंडिया गॅझेट हे वृत्तपत्र सुमारे पन्नास वर्ष चाललेलं होतं. हे साप्ताहिक पन्नास वर्ष चालले. मद्रास येथून ते सतराशे पंच्याऐंशी मध्ये मद्रास कुरिअर नावाचे इंग्लिश वृत्तपत्र रिचर्ड जॉन्सन यांनी सुरू केलेलं होतं. त्यामध्ये सरकारी जाहिराती प्रसिद्ध होत असायच्या. या वृत्तपत्राला सरकारी आशीर्वाद असल्यामुळे ते बराच काळ चाललेलं होतं. याच्यानंतर काही वृत्तपत्र अशी होती की त्यांच्यावरती ब्रिटिश सरकारचं वर्चस्व होतं. विशेषतः अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ब्रिटिश सरकारने ईस्ट इंडिया कंपनीचा ताबा घेतलेला होता. कारण ईस्ट इंडिया कंपनीची जी काही राजवट होती ती अठराशे सत्तावन्नच्या उठावापर्यंत चालली, परंतु अठराशे अठ्ठावन्नमध्ये जो काही राज राणीचा जाहीरनामा आला तर त्या जाहीरनाम्यानुसार मग भारतामधील जी काही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची जी काही राजवट होती ती राजवट संपुष्टात आली आणि भारतावरती ब्रिटिश पार्लमेंटचं नियंत्रण प्रस्थापित झालेलं होतं. आणि त्यामुळे भारतातील जी काही राजकीय परिस्थिती होती ही राजकीय परिस्थिती झपाट्याने बदलू लागलेली होती. साहजिकच देशाच्या विविध भागामध्ये स्थानिक भाषेतून काही वृत्तपत्रे सुरू झालेली होती. मग ही वृत्तपत्रे या ब्रिटिश राज्यकारभारावरती टीका करत असायचे. म्हणजे त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांना हे काही योग्य वाटत नसायचं. त्यामुळे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट हा कायदा करत वृत्तपत्रांवरती अनेक कडक बंधने लादून एक वृत्तपत्रांवरती एक नियंत्रण प्रस्थापित करण्याचं काम ब्रिटिश सरकारने केलं. भारतामधील स्थानिक भाषेतील जी काही वृत्तपत्र होती त्यावेळी त्यांनी अँग्लो इंडियन प्रेस ही संज्ञा दिली होती. कोलकाता येथून प्रसिद्ध होणारे स्टेट्समन, मद्रासचे मद्रास मेल, मुंबईमधील टाइम्स ऑफ इंडिया, अलाहाबादचे पायोनियर, लाहोरमधून सिव्हिल अँड मिलिटरी गॅझेट ही त्या काळामध्ये नामांकित अँग्लो इंडियन वृत्तपत्रे होती.
ही वृत्तपत्रे ब्रिटिश सरकारला सहकार्य करत होते, परंतु भारतीय आंदोलनाविरोधात लिखाण करत तसेच भारतातील राजकीय आंदोलनांना विरोध करून तत्कालीन राज्यकर्त्यांचा ते उदोउदी उदोउदोय करत असायचे. त्यामुळे ब्रिटिश राज्यकर्त्यांचा याच्यावरती प्रभाव असायचा किंवा थोडीशी मदत त्यांची होत असायची. नंतर काही स्थानिक भाषेतील वृत्तपत्रे सुरू होती, कारण सुरुवातीची जी काही वृत्तपत्रे होती, जी काही साप्ताहिकी होती, तर ती इंग्लिश भाषेतून होत असायची. पण नंतरच्या काळामध्ये त्याची स्थानिक भाषेतून सुद्धा हे वृत्तपत्र सुरू व्हायला लागले. बंगालमध्ये अठराशे सोळामध्ये गंगाधर भट्टाचार्य यांनी बंगाल गॅझेट हे बंगाली भाषेतून वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. हे एक स्थानिक भाषेतील वृत्तपत्र होतं. त्यानंतर कलकत्त्याजवळील श्रीरामपूर येथील मिशनऱ्यांनी सुरू केलेले समाचार दर्पण या वृत्तपत्रातून धर्माच्या प्रसाराबरोबरच राज्यकर्त्यांवरती टीका केली जात असायची. त्याच्यानंतर राजाराम मोहन रायचं संवाद कौमुदी असेल, मिरत उल अखबार असेल, हे फारसी भाषेमध्ये, उर्दू भाषेमध्ये हे सुरू झालेले वृत्तपत्र होते. त्यानंतर ब्रिटिश काळामध्येच म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काही मराठी दैनिके होते, म्हणजे स्थानिक भाषेतील जी काही वृत्तपत्र होती त्यातील मराठी कोणकोणती होती, तर दर्पण म्हणून एक वृत्तपत्र होतं, तर ते मराठी भाषेमधील नियतकालिक किंवा दैनिक असायचं. तर दर्पणची जी काही सुरुवात आहे तर ती मुंबईमध्ये सुरू झालेली आहे. मराठीमधील पहिलं वृत्तपत्र म्हणून त्याची ओळख आहे. हे दर्पण हे वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबईमधून सुरू केलेलं होतं. हीच मराठी वर्तमानपत्राची पहिल्यांदाची सुरुवात मानली जाते. ह्या दर्पण वृत्तपत्रामध्ये राजकीय घडामोडींचाही आढावा घेतला जात होता व दर्पण हे सुरुवातीच्या काळामध्ये पाक्षिक म्हणून प्रसारित होत असायचं. नंतर चार मे अठराशे बहात्तर बत्तीस पासून ते साप्ताहिक झाले. त्याचा खप वर्षभर तीनशे वरती गेलेला होता. ते इंग्लिश व मराठी भाषेतून प्रसिद्ध होत असे. परदेशी राजव्यवहार तसे देश, काळ, परिस्थिती यांचे ज्ञान लोकांना व्हावे हा उद्देश ठेवून या वृत्तपत्राची सुरुवात झालेली होती. लोकांचे प्रबोधन आणि मनोरंजन करणे हाही एक त्यांचा उद्देश होता. परंतु अठराशे चाळीस मध्ये हे दर्पण बंद पडलं. सव्वीस जानेवारी अठराशे चाळीस रोजी दर्पणचा शेवटचा अंक निघाला. त्यानंतर लगेचच म्हणजे अठराशे चाळीस मध्ये लगेचच बाळशास्त्री जांभेकरांनी दिग्दर्शन नावाचे मराठी नियतकालिक सुरू केलेलं होतं.
त्याच्यानंतर केसरी हे वृत्तपत्र आहे. राजकीय अग्रलेख त्यामध्ये येत असायचे. पुण्यामधून अठराशे चौवेचाळीसमध्ये मित्रोदय हे वृत्तपत्र सुरू झालेलं होतं, परंतु ते नंतर बंद पडलं. म्हणून डॉक्टर आपले लोकमान्य टिळकांनी केसरी हे जे काही वृत्तपत्र आहेत हे सुरू केलेलं होतं. लो लोकमान्य टिळक हेच केसरीचे संपादक म्हणूनही होते, पहिले संपादक म्हणून. त्याच्यानंतर मराठाचे संपादक होते, परंतु केसरीचे संपादक गोपाळ गणेश आगरकर हे पहिले संपादक म्हणून होते. ते राजकारणाच्या बातम्या, त्याचबरोबर राजकीय प्रकरणे, त्याचबरोबर स्वातंत्र्य लढ्याला एक स्वातंत्र्य लढ्याविषयी जनजागृती निर्माण करणे हा या वृत्तपत्रांचा एक महत्त्वाचा उद्देश होता. त्याच्यानंतर नवा काळ हे एक वृत्तपत्र होतं, जे केसरी पाठोपाठ पुण्यामध्ये बरेच दैनिके सुरू झालेली होती. यामध्ये सुधारक होतं, काळ होतं, संदेश होतं. या वृत्तपत्रांमधूनही राजकीय लिखाण, स्वातंत्र्य चळवळीविषयी माहिती किंवा समाज सुधारणेविषयी लिखाण हे येतच होतं. म्हणजे सुधारक हे जे काही वृत्तपत्र होतं तर ते गोपाळ गणेश आगरकर जे होते तर ते याचं लेखन करायचे. हे पारतंत्र्याची एक चीड आणि एक स्वातंत्र्याचा ध्यास घेऊन एक शिवराम महादेव परांजपे यांनी पंचवीस मार्च अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये हे नवा काळ हे साप्ताहिक सुरू केलेलं होतं. यामध्ये ब्रिटिशांची दडपशाही, राजकारण याविषयीचे लिखाण यामधून प्रसिद्ध होत असे. ब्रिटिशांनी परांजपे यांना या लिखाणावरून देशद्रोही ठरवून त्यांना एकोणावीस महिन्यांची सश्रम कारावासाची शिक्षा सुद्धा ठोठावलेली होती. यानंतर सकाळचे नानासाहेब परुळेकर यांनी एक जानेवारी एकोणीसशे बा बत्तीस पासून पुण्यामध्ये सकाळ हे दैनिक सुरू केलेलं होतं. हे सकाळमुळे मराठी पत्रकारितेचे एक नवीन पर्व सुरू झालेलं होतं. दैनिकांची पत्रकारिता कशी असावी याबाबत परुळेकरांनी एक आदर्श मार्गदर्शक पद्धती घालून दिलेल्या होत्या. यामध्ये लोकशिक्षण, लोकजागृती आणि लोकसेवा ही सकाळ वृत्तपत्राची त्रिसूत्री होती. राजकीय बातम्यांच्या बाबतीमध्ये सकाळची खास शैली होती. एखाद्या नेत्यावरती आरोप करणारी बातमी असेल तर त्याच बातमी शेजारी त्या नेत्याचे मत सुद्धा प्रसिद्ध केलं जात असायचं. म्हणजे अतिशय पारदर्शी पद्धतीने सकाळ वृत्तपत्राचं कामकाज सुरुवातीपासूनच सुरू झालेलं होतं. त्यामुळे एक राजकीय पत्रकारितेमध्ये एक प्रकारची वस्तुनिष्ठता येऊ लागलेली होती.
याच पद्धतीचा कित्ता पुढे इतर वृत्तपत्रे सुद्धा गिरवू लागली. लोकमान्य टिळक यांचा आदर्श घेऊन परुळेकर हे या पत्रकारितेकडे वळले होते. सकाळमध्ये आलेल्या बातमीला खुलासा करण्याची गरज पडणार नाही अशा पद्धतीने त्या बातम्या तावून सुलाखून त्या बातम्या देत असत. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय पत्रकारिता ही सुद्धा एक समाज सुधारणेसाठी मोठं योगदान त्यामध्ये ठरलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काही लिखाण होतं ते साधारणतः किंवा विशेष करून सामाजिक विषमतेवरती ते असायचं. सामाजिक विषमतेवरती बोलणारे जरी असले सुरुवातीच्या काळात तर तत्कालीन तत्कालीन राजकीय परिस्थितीवरही ते वेळ प्रसंगी लिखाण करत असायचे. भारतीय पत्रकारितेच्या पत्रकारितेच्या इतिहासामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केलेली आहे. एकोणीसशे एकोणावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांकडे वृत्तपत्राची कल्पना बोलून दाखवली. शाहू महाराजांना ही कल्पना पसंत पडल्याने त्यांनी आंबेडकरांना अडीच हजार रुपये अर्थसहाय्य दिले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस रोजी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलेलं होतं. एकोणीसशे सत्तावीस मध्ये बहिष्कृत भारत, एकोणीसशे तीस मध्ये जनता ही वृत्तपत्रे सुरू केलेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाज समता संघाचे अध्यक्ष होते. साहजिकच समता संघाचे हे वृत्तपत्र एक मुखपत्रच बनलेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत भारत हे पाक्षिक त्यांनी सुरू केलेलं होतं. या पाक्षिकामध्ये विविध विषय हाताळले गेले होते. त्यामध्ये धर्मसंस्था, जातीव्यवस्था, अस्पृश्यतांचे प्रश्न आदी विषयावरती लिखाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून होत असायचे. त्याचबरोबर महाडचा सत्याग्रह, पर्वती सत्याग्रह, महारांची वतने, गिरणी मालक, कामगार मालक व कामगार संबंध इत्यादी प्रश्नावर सुद्धा ते आपले लिखाण करत असायचे. राजकारणावरती स्पष्टपणे भाष्य करताना ते राजकारण्यांची भीडभाड अजिबात ठेवत नसत. स्वातंत्र्याच्या विचाराने प्रेरित झालेल्या पिढीला देशाच्या स्वातंत्र्य लढ्यालाही ते प्रोत्साहन देत असायचे. त्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी स्वतंत्र मजूर पक्ष आणि एकोणीसशे बेचाळीस मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशन हे पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन करून एक राजकारणामध्ये ते सक्रिय झालेले होते. राजकारण हे गांभीर्याने करण्याची कृती आहेत असं ते नेहमी म्हणायचे. एकोणीसशे एकावन्न मध्ये पंडित नेहरू यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कायदा मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे एक पत्रकार असलेला माणूस राजकारणामध्ये येतो आणि राजकारणामध्ये सुद्धा स्थिरस्थावर होतो आणि एक सामाजिक विषमता आणि प्रचलित राजकीय जी काही वाईट सवयी असतील, वाईट घडामोडी असतील, यावर त्या पत्रकारितेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती त्यांनी टीका केलेली होती. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतामधील काही इतर ज्या काही भाषा आहे तर त्या भाषेमध्ये सुद्धा पत्रकारिता सुरू झालेली होती. यामध्ये गुजराती भाषा असेल, या गुजराती भाषेमध्ये महात्मा गांधीजींनी या गुजराती वृत्तपत्र वृत्तपत्र एक नवी दृष्टी दिलेली होती. एकोणीसशे पंधरामध्ये इंदुलाल यांनी एक याज्ञिक इंदुलाल याज्ञिक यांनी एक नवजीवन आणि सत्य हे मासिक गुजराती भाषेमध्ये सुरू झालेलं होतं. त्याचबरोबर हरिजन, यंग इंडिया हे गुजराती भाषेतून वृत्तपत्र सुरू झालेलं होतं. त्यामध्ये त्यानंतर हिंदी भाषेमध्ये सुद्धा एक राजकीय विषयाला प्राधान्य देऊन काही नेत्यांनी साप्ताहिके आणि दैनिके सुरू झालेली होती. यामध्ये समाचार सुधाव वर्षन हे पहिलं हिंदी भाषेतील दैनिक होतं. त्यानंतर राजाराम मोहन राय यांनी वंगदूत हे साप्ताहिक हिंदी भाषेतून सुरू केलेलं होतं. त्यानंतर हिंदुस्तान असेल, नवभारत टाइम्स असेल, विश्वमित्र असे हिंदी दैनिकाच्या आवृत्त्या नंतरच्या काळामध्ये निघत गेल्या. त्यानंतर कन्नड भाषेमधूनही अठराशे पासष्टमध्ये ख्रिस्त मिस्त्रींनी पहिला छाप छापखाना सुरू करून कर्नाटक प्रशिका प्रकाशिका हे वृत्तपत्र बेंगळुरू येथून सुरू केलेलं होतं. तर हेच कन्नड भाषेतील पहिले प्रतिष्ठित वृत्तपत्र मानले जाते. त्यानंतर अठराशे ऐंशीमध्ये देशाभिमानी हे वृत्तपत्र दैनिक होतं. त्यानंतर काश्मीरी भाषेतून सुद्धा महजूर यांनी एकोणीसशे चाळीसमध्ये द गाश हे पहिले वृत्तपत्र सुरू केले होतं. हे या काश्मीर भाषेतील पहिलं वृत्तपत्र म्हणून ओळख आहे. त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये चमन हे साप्ताहिक त्याच्या सरकारने सुरू केलेलं होतं काश्मीरी भाषेतून. त्यानंतर मल्याळम भाषेतून सुद्धा वृत्तपत्र सुरू झालेले होते. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये केरळ पत्रिका हे या मल्याळम भाषेतून सुरू झालेलं पहिलं साप्ताहिक होतं. त्याचे संपादक पी कुन्हीराम मेमन हे सरकारवरती एक टीका करत असायचे, जो एक निर्भीडपणे लिखाण करणारे राजकीय पत्रकार म्हणूनही त्यांची ओळख होती.
त्यानंतर ओडिया या भाषेतूनही पत्रकारिता अठराशे सदोतीसमध्ये सुरू झालेली होती. कटक मिशन प्रेसची स्थापना झाल्यानंतर अठराशे एकोणपन्नासमध्ये ज्ञानारुण हे मासिक या ओडिया भाषेतून सुरू झालेलं होतं. त्यानंतर पंजाबी भाषेतूनही अठराशे चोपन्नमध्ये लुधियाना येथे पंजाबी भाषेतील वृत्तपत्र सुरू झालेलं होतं. त्याच तामिळ भाषेमधूनही अठराशे एकतीसमध्ये तामिळ भाषेतून वृत्तपत्र सुरू झालं. तामिळ मॅगझिन हे वृत्तपत्र ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केले होतं. भारतीय राजकारणातील तत्कालीन पुढारी जी सुब्रमण्यम सुब्रमण्यम अय्यर यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये स्वदेश मित्रन हे तामिळी साप्ताहिक सुरू केलेले होतं. या पत्रामुळे तामिळनाडूमध्ये राजकीय चळवळीला चालना मिळाली. अठराशे नव्याण्णवमध्ये या साप्ताहिकाचे दैनिकात रूपांतर होऊन राजकीय बातम्या विश्लेषण सुरू झालेलं होतं. हा तामिळनाडूमधील राजकीय पत्रकारितेचा पाया समजला जातो. त्यानंतर दिमन हेही एक तामिळ भाषेतून पत्रकार पत्रकारिता सुरू झालेली होती. त्यानंतर तेलुगू भाषेमधून अठराशे अडतीसमध्ये वृत्तांतिनी हे नियतकालिक मंडिगल व्यंकटराम शास्त्री यांनी संपादित केलं होतं. राजकीय व सामाजिक विषयांवरती बातम्या देणे या दैनिकाचं खास उद्दिष्ट होतं. यानंतरही अनेक दैनिके, अनेक साप्ताहिके सुरू झाली होती, परंतु नवशक्ती हे साप्ताहिक एकोणीसशे छत्तीसमध्ये सुरू झालेलं होतं. हे ब्रिटिश राजवटी विरोधामध्ये यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती लिखाण होत असायचे, त्यामुळे ते अल्पावधीमध्येच बंद पडलं. त्यानंतर उर्दू भाषेमधील वृत्तपत्रे, अनेक वृत्तपत्रे सुरू झालेली होती. म्हणजे जाम ए जहानुमा हे जे काही साप्ताहिक आहे हे उर्दू भाषेतील पहिले साप्ताहिक म्हणून ओळखले जाते. ते अठराशे बावीसमध्ये सुरू झालेले होते. त्यानंतर दिल्लीमध्ये अनेक साप्ताहिके सुरू झाले या उर्दू भाषेमधून. त्यामध्ये धार्मिक प्रसार व सामाजिक प्रश्न मांडले जात होते. देशभक्त व पत्रकार मौलाना अबुल कलाम आझाद यांनी या लोकजागृतीच्या उद्देशाने अल हिलाल हे उर्दू भाषेतून साप्ताहिक सुरू केले होतं. हे कोलकाता येथून एकोणीस एकोणीसशे बारा रोजी सुरू झालेलं होतं. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये लाला लजपत राय यांनी वंदे मातरम हे दैनिक सुरू केलेलं होतं. त्यामध्ये सुद्धा उर्दूमध्ये लिखाण केलं जात असायचं. त्यानंतर एकोणीसशे बेचाळीसमध्ये कम्युनिस्ट पक्षाने सुरू केलेलं नया जमाना हे साप्ताहिक जे होतं हे सुद्धा उर्दू भाषेतून सुरू होतं.
तर अशा पद्धतीने स्वातंत्र्यपूर्व काळातील जे काही वेगवेगळ्या भाषेतील वृत्तपत्रे होती, स्थानिक वृत्तपत्र होती, इंग्लिश असेल किंवा इतर स्थानिक भाषेतून या वृत्तपत्रांचे आढावा आपण घेतला आणि स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या राजकीय पत्रकारांनी कशा पद्धतीने आपल्या लिखाणाच्या माध्यमातून स्वातंत्र्य चळवळीला एक प्रोत्साहन दिलं, एक लोकशिक्षण घडवून, सामाजिक सुधारणा करून एक नव्या युगाची एक ओळख करून देण्याचं काम या वृत्तपत्रांनी केलेलं आहे.